संत कुडीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविना देव तुझा पाहता नाही त्रिलोकी. खरंच शिक्षक म्हणजेच गुरु हा देवापेक्षाही श्रेष्ठ असतो. शिक्षक या शब्दातच अर्थ दडलेला आहे. शी म्हणजे शिस्तप्रिय, श म्हणजे क्षमाशील, क म्हणजे कर्तव्यपरायण. आई वडील जन्म देतात, परंतु मिळालेला जन्म सुखी आणि समाधानी जगण्यासाठी लागणारे जीवन कौशल्य आणि ज्ञान प्राप्त करून देतो तो म्हणजे शिक्षक. अशा भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती savitribaiphule, तसेच या भारताचे पहिले शिक्षक महात्मा ज्योतिबा फुले यांना कोटी कोटी वंदन करते. नमस्कार, मी कुमारी आचल शंकर वरारकर, सन्माननीय मंच आणि उपस्थित सर्व गावकरी मंडळी. आज क्रांतीज्योती savitribaiphule यांच्या जयंतीच्या निमित्ताने नारंडा या गावामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे खूप खूप आभार व्यक्त करते व माझ्या वक्तव्यास सुरुवात करते. मित्रांनो, आज मी आपल्या समोर क्रांतीज्योती savitribaiphule यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभी आहे. क्रांतीज्योती savitribaiphule यांची यशोगाथा सांगणं म्हटलं की सर्वप्रथम त्यांना समजून घ्यावं लागेल. सावित्रीबाईंना समजून घ्यायचं, मग कसं समजून घ्यायचं हा विचार जेव्हा मी करते तेव्हा माझ्या मनामध्ये एक विचार येतो की सावित्रीबाई शिकल्या, सावित्रीबाईंचा जन्म झाला, हे बोलायला वाचायला किती सोपं आहे हो. परंतु सावित्रीबाई ज्या परिस्थितीमध्ये शिकल्या, सावित्रीबाईंनी हे सर्व ज्या परिस्थितीमध्ये केलं त्या परिस्थितीचा जर आपण आढावा घेतला तर खऱ्या अर्थानं आपल्याला कळेल की सावित्री म्हणजे कोण होती. लय दयाळू होती सावित्री माई, लय दयाळू होती, कुणी मारी गोटे कुणी मारी शेन, शेन गोटे झाले माझ्या माऊलीच लेन. एक अंधारल्या राती उजळली ज्ञानज्योती, शाहीर गीतातून गाही, लय दयाळू होती सावित्री माई, लय दयाळू होती. पेशव्यांच्याही गटप्पा धारा ज्या ठिकाणी स्त्रियांचं शारीरिक शोषण केलं जायचं त्या काळामध्ये माझी सावित्री माई लढत होती. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. त्या काळात स्त्रियांना मानाचे स्थान नव्हते. स्त्री शिक्षण व स्वातंत्र्यापासून वंचित होती. रूढीवादी परंपरा असलेल्या समाजात स्त्रीला फक्त चूल आणि मूल एवढे स्थान होते. अंधारल्या होत्या वाटा, प्रकाशीन दिशा दाही, दैदिप्य महान क्रांती करण्या जन्मली माझी सावित्रीमाई, जन्मली माझी सावित्रीमाई. होय, सातारा जिल्ह्यातील नायगावच्या खंडोजी नेवसे पाटील व लक्ष्मीबाई यांच्या पोटी 3 जानेवारी 1831 रोजी सावित्रीबाईंचा जन्म झाला व 1840 साली सावित्रीबाईंचा विवाह हा ज्योतिबा फुलेंशी झाला. तेव्हा सावित्रीबाई फक्त या 9 वर्षाच्या होत्या व ज्योतिबा फुले हे फक्त 12 वर्षांचे होते. ज्योतिबांनी स्वतः शिकून सावित्रीबाईंना शिकवले व इथून व सावित्रीबाई शिकल्या व इथून समोर सावित्रीबाईंचा स्त्री शिक्षणासाठी संघर्ष सुरू झाला आणि त्याचं फळ आज आपल्याला बघायला मिळत आहे. आज असं कोणतंही क्षेत्र नाही की ज्या क्षेत्रामध्ये स्त्रियांनी आपली भूमिका बजावली नाही. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्रिया आपली भूमिका उत्कृष्टपणे बजावत आहे. हे सर्व देणं माझ्या सावित्रीबाईचं आहे. सावित्री तुझ्या लेकीच्या पंखात आकाशात झेपवण्याचे बळ आहे. सावित्री तुझ्या लेकीच्या पंखात आकाशात झेपवण्याचे बळ आहे. स्त्री शिक्षणासाठी तू केलेल्या कार्याचे हे फळ आहे. स्त्री शिक्षणासाठी तू केलेल्या कार्याचे फळ आहे. मित्रांनो, आजची स्त्री, आजची मुलगी ही आत्मनिर्भर आहे, स्वतंत्र आहे, पण आजची स्त्री ही सुरक्षित आहे का? हा मोठा प्रश्न मला पडतो आणि मी असं का म्हणते हे तुम्हाला चांगलंच ठाऊक आहे. अरे ज्या आऊसाहेबांनी आपल्या पोरीबाळींच्या संरक्षणासाठी आपलं उभं आयुष्य घालवलं त्या म्हणजे राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊ, ज्यांनी आपल्या पोटच्या पोराला या माऊलींच्या संरक्षणासाठी अर्पण केलं. पण आज त्याच समाजात डोळ्याने न पाहावे असे प्रकार घडत आहे. आज अन्याय, अत्याचार, बलात्कार एवढ्या प्रमाणात होत आहे, पण आम्ही मात्र कायद्याची बूच घालून बसलो आहोत आणि या वांजुट्या व्यवस्थेकडून न्यायाची अपेक्षा करतोय. हे सर्व पाहता अस्वस्थ होतोय. हे सर्व पाहता अस्वस्थ होतोय. आऊसाहेब एकच मागणी आज पुन्हा होत आहे. आऊसाहेब एकच मागणी आज पुन्हा होत आहे. पुन्हा शिवगड यावा आणि करावा चौरंग त्या विकृत वृत्तीचा, आणि करावा चौरंग त्या विकृत वृत्तीचा. मित्रांनो, तुम्ही टाळ्या वाजवत आहे, पण टाळ्या वाजवण्यासारखी गोष्ट नाहीये. अत्याचार प्रतिदिन बढ़ रहे समाज में, लड़कियां कहाँ सुरक्षित है समाज में, लड़कियां शोषण सह रही है यहाँ, घरेलू हिंसा बढ़ रहा है वहाँ. कैसा है यह समाज का व्यवस्था, कोई तो समझे हम लड़कियों की अवस्था, कोई तो समझे लड़कियों की अवस्था. मित्रांनो, अरे भारत हा लोकशाहीचा देश म्हणे आणि याच देशातील सर्वसामान्य लोकांना आपल्या मुलीवर झालेल्या अत्याचारावर न्याय मागण्यासाठी रस्त्यावर येऊन मोर्चे काढावे लागतात. ही आज आपल्या भारत देशाची शोकांतिका आहे. अरे माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली, त्या घटनेमध्ये कायद्याची निर्मिती दिली, पण आज ते कायदे खरंच अंमलात आणले जात आहे का? सोबतच भारतीय दंडविधान संहितेमध्ये नवीन कायद्याची निर्मिती झाली आहे, पण ते कायदे ही व्यवस्था फक्त कागदापुरतेच मर्यादित ठेवत आहे असं मला वाटतं. कारण सर्वसामान्य लोकांवर एवढा अन्याय होत आहे, पण कुठं त्यांना न्याय मिळवून दिला जात आहे? अरे आहे कसे म्हणावे देशात लोकशाही, खुर्ची मध्ये खुन्याचे बसले खुले शिपाई, निष्पाप माणसांना हे घालतात गोळ्या आणि सत्कार चोरट्यांचा करतात राजेशाही. मित्रांनो, आयोजकांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. मी थोडक्यातच घेतलं. खरं तर विषय एवढा गंभीर आहे आणि स्त्रिया या ठिकाणी एवढ्या उपस्थित आहे, पण स्त्री आज सुरक्षित नाही. या विषयावर बोलतो म्हटलं तर संपणारच नाही, कारण काळ बदलतोय, वर्ष बदलतोय, पण ही परिस्थिती मात्र काही बदलत नाही. पण आयोजकांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आयोजकांचे मी खूप खूप आभार मानते आणि माझ्या शब्दांना इथेच विराम देते. बोला बोला जय ज्योती, बोला जय ज्योती. savitribaiphule यांचा, savitribaiphule यांचा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा. धन्यवाद.
धन्यवाद आचल, आपल्या छोट्याशाच मार्गदर्शन.